नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तू बाबा आहे का हेंद्र्या? मनोज जरांगे यांनी कालीचरण महाराज यांची काढली अक्कल. स्वयंघोषित कालीचरण महाराज यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत एक विधान केलं.
मग घुसला त्याचा नेता थडग्यावर चादर चढवायला. म्हटलं अरे चादरला निघाला रे हा. काही नाही, काही जाती भातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेला राक्षस आहे, राक्षस.
त्यामुळे संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. मनोज जरांगे पाटील म्हणजे हिंदुत्व तोडण्यासाठी निघालेला राक्षस अशा शब्दात कालीचरण महाराज यांनी टीका केली. मनोज जरांगे यावर प्रतिक्रिया दिली आहे.
सुंदर सुंदर महिला भोगा म्हणल्याला तेच आहे ना वाटतं ह्यो की सुंदर सुंदर महिला सगळ्या भोगल्या पाहिजेत असं म्हणणार हीच हीच पैदाशी वाटतं बहुतेक. कारण हिंदुत्व चालवतो मी कट्टरपणानं, संत महंतांचं आदरसुद्धा.